कुटुंबाचं नाव आपल्या गावातून आणि निर्मळ कुटुंबाचं तर नाव झालंच झालं, पण पिठ्ठी गावचं नाव सुद्धा त्यांनी फार उज्ज्वल केलं. असं म्हणून मी आपल्या ग्रामपंचायत मार्फत, गावकऱ्याच्या मार्फत, सर्व गावकऱ्यामार्फत, मी ग्रामपंचायतच म्हणणार नाही पण गावकऱ्यामार्फत आपलं काम आहे एखाद्याच्या पाठीवर शाबासकीची थाप मारणं हे आपल्यासारख्याचं काम असतं. म्हणून आपण उशीर झाला, थोडा वेळ काही कारण असतो म्हणून दहाचा कार्यक्रम होता, साडेदहा वाजले, पण काही असेल त्यांनीही वेळेवर आले, त्यांच्या खूप पाठीवर आपली कौतुकाची थाप मारायची म्हणून जिल्हा परिषद सरांना मी फोन केला आणि त्यांनी लगेच कार्यक्रमाचं नियोजन केलं. आणि मुलांना शाळेत घ्यायचा कार्यक्रम म्हणजे असं काय किंवा मुलांनी सुद्धा यांचा आदर्श घ्यावा. सातवी आठवी नववीची आठवी पर्यंतची शाळा आहे आपली, फार मुलं असतात, कसा अभ्यास करायचा, कसं जायचं, आणि जर या पदावर अभ्यास करून कष्टानं जर पुढे गेलं, शेतकऱ्याचा मुलगा अभ्यास करूनच विनंती करतोय की अभ्यास कसा करायचा हे त्यांच्याकडून शिकायचं. या सत्कार मूर्तीचं आपण भाषण तर ऐकणारच आहोत, त्यांनी कसा अभ्यास केला हे त्यांचे अनुभव ते सांगतीलच. पण माझाही असा अनुभव आहे की मी मला असं वाटत होतं की माझाही मुलगा पी एस आय व्हावा. मी सात वर्ष त्याला एम पी एस सी साठी पुण्यामध्ये ठेवलं होतं, त्याचाच मित्र आहे आणि तो एम पी एस सीची परीक्षा न देता त्याच्याकडे अभ्यासाकडे न करता तो राजकीय याच्याकडे कळला आणि एम पी एस सी समन्वय समितीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष झाला. आणि जिथं जिथं भ्रष्टाचार करत होतोय तिथे भ्रष्टाचार उकरीत राहिला, भ्रष्टाचार कोण करतोय, कुठं काय काय होतंय हेच काम करीत राहिला. आणि त्यांनी त्या स्वतःचं करिअर न बघता इतर मुलाचं करिअर बघत गेला, पण तो स्वतःच्या करिअरमध्ये हुकलेला आहे. पण राजनं तसं न करता राजनं कष्टाने अभ्यास केला आणि त्यांनी पी एस आय पदावर नक्कीच त्यांनी उच्च त्या पदावर गेला, तो पी एस आय होऊन पुढं I P S होणार आहे, ते पुढं परीक्षा देत राहील. ही मी त्यांना नक्कीच त्याच्या त्याला मी शुभेच्छा देतोय. ग्रामपंचायत पिठ्ठी मार्फत, गावकऱ्यामार्फत त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो की एम पी एस सी मार्फत न करता त्यांनी I P S कडे जावं, अभ्यास करावा, सर्व्हिस करता करता अभ्यास करावा. सर्व्हिस तर केलीच पाहिजे. आपण गरीब कुटुंबातले, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेती करून तो शिकलेला आहे, त्यांच्या त्यांच्या वडिलांना हमाली करून म्हणजे शिक्षण केलंय, त्याच्या आजोबाचं त्यांनी परिस्थिती पाहिली, चुलत्याची परिस्थिती पाहिली, पण शिक्षण म्हणजे नोकरी करता करता पुढे त्यांनी अभ्यासच करीत राहो असं मी त्यांना माझ्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं एवढ्या शुभेच्छा देतो.
बाजूला दोन मिनिटं तुम्हाला टाकतो मी. हा, काय अडचण.
कारण या पदावर जाण्यासाठी सगळ्यात जास्त वाटा असतो तो आईचा असतो आणि आपण आईला तर अगोदर स्थान दिलं पाहिजे, कारण मातेशिवाय आपला जन्म नाही आणि आपला जन्मच नसता तर तो पी एस आय कसा झाला असता, म्हणून आपण अगोदर मातेचा सत्कार केला पाहिजे.
चला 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 चला, साडी काढ, साडी गला असे अवघी कर. हा, अंगावर घाल. माझा काय तिथंच बाबाचं घेतो ना, कपडे घेऊन म्हणजे पुन्हा फोटो घेऊ ना सगळा. हा घेतो ना. यानंतर त्यांच्या वडिलांचा सत्कार मी स्वतः करणार आहे, कारण ते माझे चांगले मित्र आहेत. तरी मी वडिलांना विनंती करतो की छोटेखानी सत्कार त्यांनी आपला स्वीकारायचा. यानंतर मुख्य असा सत्कार राहील तर गणेशजी ढोरे, गोकुळ इंगोले, महादेव पाटील आणि राहुल कवटेकर यांना मी विनंती करतो, तसेच नितीन बोंडवे किंवा आपण सर्वांनी येऊन आपल्या हे प्रेरणास्थान ज्यांनी आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांसमोर जे प्रेरणास्थान ठेवले आणि कष्ट करून जे आपण त्यांचा त्यांनी आपलं हे पदावर गवसणी घातलेली आहे, जे पद मिळवलं आहे, यांचा आपण सर्वांच्या वतीने मिळून सत्कार करावा. चला या विद्यार्थी, या सुरेश, या या समोर इकडे या. जरा उपसरपंच या, घ्या चाल घ्या.
बोलाच घेतोय.
तसंच घ्या. घेतो. या, तुझे पलीकडे. नितीन ये पलीकडे. नितीन ये पलीकडे. हा. मोकळे ना.
फोटो आपण घेऊ ना नंतर.
या.
घ्या घ्या,
ऐका ना, हा ना, फोटो सगळ्या नंतर घ्या.
घेऊ ना, घ्या. नंतर घेऊ फोटो सगळ्याचे, नंतर घेऊ ना.
एक घ्या, एक एक घ्या.
राजा नंतर घ्या. बरं, घ्या. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिट्टी यांच्यातर्फे
नंतर फोटो घेऊ.
मुख्याध्यापक राग सर यांना मी विनंती करतो की त्यांनी मुख्य अतिथीचा प्र- राजचा अं, सत्कार करायचा आहे व सर्व स्टाफ चला या इकडे आहे. चाल का रे? नाही नाही. या सरपंच या. घेऊ घेऊ नंतर घेऊ आपण. बोलू, दोन मिनिटात बोलू.
सर्व विद्यार्थ्यांना आणि गावकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की राज हा फार म्हणजे वाईट परिस्थितीतून शेतकरी कुटुंबातला मुलगा, म्हणजे खरंच अभ्यासात जिद्द चिकाटी कशी असावी तर राजकडून शिकावी. म्हणून हा सर्व विद्यार्थ्यांना मी पुन्हा पुन्हा एकदा सांगतोय की अभ्यास कसा करायचा ते ते त्यांच्या अनुभवातून ते सांगतील, पण अभ्यास केलाच पाहिजे, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट केले म्हणूनच आज राज ह्या पदावर आहे आणि नक्कीच जो या पदावर न राहता तो भविष्यामध्ये उच्च पद नक्कीच भूषवेल आणि आपल्या पिट्टेचं पिट्टे गावचं नाव नक्कीच आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे गाजवेल असे मी त्यांच्याकडून अपेक्षा करतोय. आणि मी माझे दोन शब्द प्रस्तावनेचं मी संपवतोय आणि मी कोणाला बोलायचे का? बोलता का?
ए ऐका सगळेजण, इकडे समोर बघा.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती राजेशजी निर्मळ, ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले, असे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष मंगली मंगलताई कवठेकर सरपंच, त्याचबरोबर बरोबर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे महादेवजी भोंडवे, प्रभाकरजी कवठेकर, सुरेशजी वादगे, त्याचबरोबर पत्रकार गोकुळ इंगोले, नितीन भोंडवे आणि एम पी एस सी समन्वय समितीचे अध्यक्ष राहुल कवठेकर, त्याचबरोबर गावातील इतर इतर सर्व प्रतिष्ठित नागरिक यांचं सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. हा क्षण नक्कीच इतका अभिमानाचा क्षण आहे की मी तर प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना म्हणत असतो, आयुष्यात आलं तर आपण असं काहीतरी केलं पाहिजे ज्याच्याने आपल्या आईवडिलांची मान अभिमानाने सर्वांसमोर वा म्हणजे फुगली पाहिजे. वारंवार मी तुम्हाला सांगतो. आणि एम पी एस सी हे असं एक क्षेत्र आहे ज्याच्यामध्येही कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार चालत नाही, कसल्याही प्रकारचा वशिला चालत नाही. याच्यामध्ये फक्त आणि फक्त काय आहे तर क्वालिटी एज्युकेशन. क्वालिटी एज्युकेशन म्हणजे काय, ज्यांनी एकदम अखंड असा परिश्रम घेतलेला आहे, कठोर असं परिश्रम आणि अभ्यास केलेला आहे, हेच विद्यार्थी, हेच मुलं या परीक्षेमध्ये सक्सेस होत आहेत. मी नक्कीच ह्याच्यासाठी प्रभाकर डॉक्टर यांना धन्यवाद मान देतो, कारण की त्यांनी हा जे काही सत्कार समारंभ आहे हा त्यांनी काय केला आपल्या ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये याचं आयोजन केलेलं आहे. कारण की पहा, आपण ज्यावेळेस समाजामध्ये वावरत असतो त्यावेळेस पाहत असतो की प्रत्येकाचा एक आयकॉन असतो. आयकॉन म्हणजे काय, ज्याच्याकडे बघून आपण काय होत असतो, भविष्यामध्ये आपल्याला पण असंच घडायचंय हे असं म्हणत असतो. आणि ह्या आपल्या ह्या छोट्याशा गावामध्ये सुद्धा एकदम कठीण परिस्थितीमध्येही खूप चांगल्या प्रकारे मोठी यश प्राप्त केलेला आहे असा हा राजेश आहे. आणि हे नक्कीच सर्व मुलांसाठी एक आदर्शाची बाब आहे. आणि मला तर नक्कीच वाटतंय आपल्या गावातील सर्व मुलं हे नक्कीच हा आदर्श घेतील आणि भविष्यातील पुढील एक नक्कीच पी एस आय म्हणा, एस पी म्हणा, कलेक्टर म्हणा, इंजिनियर म्हणा, डॉक्टर म्हणा, अशा मोठमोठ्या पदावर काय करतील, गवसणी घालतील आणि आपल्या आईवडिलांची मान अभिमानाने उंचावतील. आणि त्याच्यासाठी पहा, हे फक्त असं काही एका दिवसामध्ये होत नसतं. वारंवार तुम्हाला मी ते सांगतो विद्यार्थ्यांना की आपल्याला काय वाटतं, जसं की आपण पाहिलेलं आहे सर्वप्रथम एक गोष्ट होती ना आपल्याकडं सश्याची आणि कासवाची. आपण करतोच अभ्यास, अभ्यास करत नाहीत असं नाहीये, बिलकुल अभ्यास करतो, पण आपण करतो सशावाने अभ्यास करतो. कसा, सरनी सांगितलंय, मॅडमनी सांगितलंय, तेवढ्या दिवसापूर्ण दोन दिवसापूर्ण झालं, नंतर लगेच बंद, मग लगेच आपले जे काही रेग्युलर काम आहे तर ते सगळे चालू ठेवतो. परंतु आपण तसं करत नाहीत, तसं करतो पण आपल्याला तसं करायचं नाही. आपल्याला करायचं आहे कासवानी सातत्य. कोणत्याही गोष्टीमध्ये काय करत जा तुम्ही, सातत्य ठेवा, नक्कीच तुम्हाला यश प्राप्त झाल्याशिवाय काय होणार नाही, राहणार नाही. मी अजून तुम्हाला सर्व मुलांना नक्कीच सांगतो की तुम्ही काय करा, आपल्या गावातीलच एक आदर्श हा राजेशने काय केलेला आहे, घालून दिलेला आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलांची मान याचप्रमाणे जशी की राजेशनी उंचावलेली आहे, तुम्ही सुद्धा ती उंचवा. याच्यानंतर सर्वांनी आता पहा, कोणतंही यश प्राप्त करण्यासाठी काय असतं, एक नियोजन असतंय. मग आता हेच नियोजन राजेशनी कसं केलेलं आहे त्याबद्दल ते काय करणार, आपल्याला मार्गदर्शन करेल आणि सर्वांनी त्याचं अनुकरण नक्कीच करावं आणि भविष्यामध्ये तुम्ही सुद्धा राजेश प्रमाणेच यशस्वी व्हावं असे मी तुम्हाला सर्वांना काय करतो, विनंती करतो. आणि पुढील कार्यक्रम कार्यक्रमासाठी मी आपल्या ह्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती राजेश निर्मळ यांना विनंती करतो, त्यांनी समोर यायचे आहे आणि आमच्या शाळेतील छोट्याशा मुलांना चांगलं मार्गदर्शन करून त्यांना प्रोत्साहित करावे.
अ, नमस्कार. अ, सर्वात अगोदर ग्रामपंचायत आणि झेडपी शाळा आपली पिठी या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो, कारण की माझा हा सगळ्यात मानाचा आणि हक्काचा सत्कार होता. अ, तुम्हा सगळ्यांना माहीत.
नाही नाही नाही, तसं नाही, घाबरायचं नाही, तसं काय खरंय. आनंदाच्या क्षणी दुःख म्हणजे अश्रू येत असे, आनंदाचे अश्रू, कारण हक्काचा सत्कार आहे हे त्यांना पक्कच माहिती आहे. आणि हा प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक विद्यार्थ्याने हा घेतला पाहिजे. म्हणून वाटतंय तसं त्यांना की त्यांना आठवण आली त्यांचे परिस्थितीची.
अ, सर्वप्रथम सरपंचांचे मनापासून आभार, त्यानंतर मुख्याध्यापकांचे मनापासून आभार, सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार आणि सगळ्यात मोठे आभार म्हणजे माझ्या आई वडिलांचे. वडिलांनी पंचवीस वर्ष हमाली केलेली आहे.
नाही का?
रडल्या कसं बोलशील?
उलट न रडता व्यवस्थित सांगा, त्यांचे त्यांची अभिमानाने एक तर हे झालेले त्यांनाही
रडू नको, रडू नको.
बरोबर आहे.
सगळं आठवते. आता त्यांची उतराई होण्याची उलट वेळ आलेली.
सरपंच, मी अक्षरशः सांगतो, गेल्या आठ दिवसात शंभरावर सत्कार स्वीकारलेत. आज हा माझा सगळ्यात मानाचा सत्कार आहे.
गावचे सुपुत्र आहेत, केलंच पाहिजे असं नाही.
अ, सर्वांचे धन्यवाद. अ, तुमच्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी मी आज इथे उभा आहे आणि इथून पुढे कायम तुमच्या सर्वांच्या कोणताही प्रश्न सोडवण्यासाठी मी इथे उभा राहील. इव्हन तुमचा कोणताही प्रश्न असेल तो मला कायम विचारा. एकंदरीत मी माझा छोटासा प्रवास सांगतो. अ, जन्म आपल्या खोमने वस्तीचा, खोमने वस्तीच्या शाळेत शिकलो, निरगुडच्या शाळेत बारावीपर्यंत शिक्षण झालं, त्यानंतर बीडला गेलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगेल की तुमची संगत चांगली ठेवा. संगत चांगली ठेवा म्हणजे तुमचे मित्र इतके चांगले पाहिजेत. फॉर एक्झाम्पल माझे दहावीचं सांगतो. दहावीला मी निरगुडीत असताना सेमीचा वर्ग होता आमचा आणि आम्ही दहा बारा जण मित्र होतो की पहाटे चारला उठवायचो. प्रत्येक जण एकमेकाला कॉल करायचा आणि पहाटे चारला उठवायचा. दोन हजार सोळाला माझी दहावी झालेली आहे आणि चार वाजता आम्ही सगळेजण अभ्यास करायचो. अल्जेब्रा अल्जेब्रा म्हणजे बीजगणित, बीजगणितासारख्या विषयाला मला आउट ऑफ पन्नास पैकी पन्नास मार्क झिरो कॉपी करतात निरगुडीसारख्या सेंटर ठिकाणी. आज देखील ए एम दहिफळे सरांनी मला कालच कॉल केला की म्हणले, राजेश नाव काढलंस, मला एकदा येऊन भेट घे. क्लासेस वगैरे कुठेच केलेले नाही, असं काहीच नाहीये. बीडमध्ये गेल्यावरती मला फ्रेंड सर्कल खूप छान भेटला. पहिल्याच वर्षी माझा रूममेट अमोल घरात म्हणून आपला मातोरीचा जरांगे पाटलांच्या गावचा आहे, तो पी एस आय झालेला होता. तिथून पुढे मला एक मित्र भेटला गोविंद गवळे नावाचा, ज्याचा की कालच मी स्टेटस ठेवलेला होता. तो गेल्या वर्षी दोन हजार बावीसच्या राज्यसेवेच्या परीक्षेतून डीवायएसपी झालेला आहे आणि पाच वर्ष आम्ही डेली सोबत होतो. एकंदरीत माझा तिथलचा शेड्यूल सांगायचा झालाच तुम्हाला तर पहाटे पाचला उठायचो, पाच ते सहा पर्यंत ग्राउंड वगैरे सगळं उरकून सहा वाजता आम्ही लायब्ररीमध्ये जायचो. रिडिंगला गेल्यानंतर अकरा पर्यंत रिडिंग असायची. अकराला माझं अजूनही जेवण अकरा वाजताच असतंय. अकराला जेवण करायचं, अकरा ते एक पर्यंत अभ्यास करायचा, एक ते दोन तीन पर्यंत थोडासा आराम करायचा आणि तीन ते सात पर्यंत पुन्हा एक स्लॉट मारायचा चार तासांचा. त्यानंतर सातला जेवण, आठ ते अकरा पुन्हा अभ्यास आणि अकराला जाऊन झोप. या दरम्यान माझी घरच्यांशी खूप कमी वेळा बोलणं व्हायचं. अं, मित्र म्हणजे गावामध्ये माझा नितीन भोंडवे नावाचा सगळ्यात चांगला मित्र होता. घरचे सगळे प्रॉब्लेम त्यांनी सर बघितले. घरी येऊन लाईट जरी नसली तरी तो जाऊन लाईट चालू करून द्यायचा. अं, गावात खूप सारे मित्रपरिवार होता. अं, राहुल भैयांशी माझी अं, खूप अं, दिवसांपासून ओळख आहे. एमपीएससी केल्यापासून त्यांचं मार्गदर्शन मला कायम राहत राहिलं आणि गावाने देखील खूप छानरित्या मला सपोर्ट केला. अं, मध्यंतरी दोन हजार वीसच्या परीक्षेतच मी पी एस आय झालो असतो, अं, परंतु सर झालं काय की मी एन टी सी मध्ये येतो आणि आमचं मेरिट ओपन सोबत लागतं. इव्हन मी ब्राह्मण जरी असतो तरी दोन वर्षापूर्वीच मी पी एस आय झालेलो असतो. मला एकशे एकोणचाळीस स्कोर होता आणि अं, आमचं मेरिट लागलं एकशे चाळीस, ओपनचं एकशे चाळीस आणि बाकी सगळे मेरिट आमच्यापेक्षा खाली होते. अं, आणि या वर्षी आत्ताच माझा दोन महिन्यापूर्वी महसूल सहाय्यक म्हणून महाराष्ट्र राज्यातून अं, पन्नासवी रँक आहे. आणि यावेळेस माझी अं, तुम्हाला सांगतो पी एस आयची निवड कशी होते. अगोदर एमपीएससी ती एक्झाम कंडक्ट करते, तर त्यासाठी ते जाहिरात काढतात. जाहिरात काढल्यानंतर ते फॉर्म भरून घेतात. तर आमच्या एक्झामसाठी दोन हजार तेवीसच्या फॉर्म आलते तीन लाख शहात्तर हजार. तीस एप्रिल दोन हजार तेवीसला माझी पूर्व परीक्षा झाली. त्याचा निकाल आमचा तीन महिन्यांनी साधारणतः आला आणि त्याची मुख्य परीक्षा झाली पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीसला. त्यासाठी फक्त तीन लाख शहात्तर हजारामधून सहा हजार मुलं घेतली, म्हणजे तीन लाख साठ हजार तीन लाख सत्तर हजार पोरं त्याच ठिकाणी काढले गेली. सहा हजार मुलांची एक्झाम पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीसला झाली. त्यानंतर त्याचा निकाल अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आला, म्हणजे डायरेक्ट आठ महिन्यानंतर, दहा महिन्यानंतर त्याचा निकाल आला. आणि त्या ठिकाणी फक्त पंधराशे पोरांना क्वालिफाय केलं गेलं. पंधराशे पोरांना ग्राउंडसाठी बोलवलं, परंतु ग्राउंड आपल्या ग्रामीण भागातीलच मुलं काढतात, त्यामुळे तुम्हाला आम्हाला पी एस आय पोलीस डिपार्टमेंटमध्ये जाण्याची सगळ्यात महत्वाची संधी आहे. तर त्या पंधराशे मुलांमधून फायनली काल निकाल आला. ग्राउंड झाल्यानंतर मुलाखत झाली. मुलाखत असते तिथं दहा मिनिटांची. दहा मिनिटांमध्ये तुम्हाला अख्खं जग फिरून आणतात ते. अक्षरशः इथून तिथं तिथून तिथं इतका प्रश्न विचारतात की मला इंटरव्ह्यूचा पॅनल होता एमपीएससीच्या अध्यक्षांचा, जे की आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या पोलिसांचे अध्यक्ष होते, डीजीपी होते, त्यांचा पॅनल होता आणि त्यांच्यासोबत एक I P S sir होते. तर त्या दोघांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. एकंदरीत साडेसात आठ मिनिटं माझा शेतीवरती आणि वडील हमाली करत होते, त्यामुळे या बाबतीवरतीच माझा इंटरव्ह्यू चालला. त्यानंतर त्यांनी मणिपूर हिंसाचार, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, दिल्लीच्या विधानसभेवरती बीजेपी का निवडून आले, असे क्वेश्चन्स विचारून मला त्यांनी खूप गुगल्या टाकल्या. परंतु मला इंटरव्ह्यूचा सगळ्यात जबरदस्त स्कोर आहे, मला चाळीस पैकी सव्वीस मार्क आहेत, जे की महाराष्ट्रातून तीन नंबरचे मार्क आहेत. त्यानंतर त्या दोनशे अठरा मधून माझी शेवटी पंचेचाळीस रँक भेटून मी महाराष्ट्रातून पी एस आय पदावरती सिलेक्ट झालोय.
आणि अशा प्रकारे माझा एकंदरीत छोटासा प्रवास होता. तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्या एवढा मी तर काही मोठा नाहीये, पण तुम्हा सगळ्यांना एकच सांगेल की आज तुमचा जो अभ्यास आहे तोच अभ्यास करा. कारण की उद्या एमपीएससी करायची झाली तर टेक्स्ट बुक म्हणजे आपले जे शालेय पुस्तक आहेत ते पुन्हा पुन्हा वाचावे लागतात, त्यातूनच क्वेश्चन फ्रेम होतात. आणि इथून पुढे तर राज्यसेवा रायटिंग झाली आहे, रायटिंगवरती म्हणजे लिहिण्यावरती तुमचा भर चांगला ठेवा, अक्षर आता सुधारा, कारण की उद्याच्याला तुम्हाला डीसी डीवायएसपी होण्याची खूप मोठी संधी चालून आलेली आहे. त्या ठिकाणी भ्रष्टाचार कसलाही चालत नाहीये. राहुल भैया त्या एमपीएससी समन्वय समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांना माहिती आहे की त्या ठिकाणी एक मार्काची देखील कॉपी चालत नाहीये. त्यामुळे आजपासूनच मनाने पेपर लिहायची सवय ठेवा, कॉपी आपल्याला करायची नाही याचा निर्धार करा आणि उत्तुंग भरारी या. आताच म्हणलं ना मी की तुम्हाला इव्हन कोणतीही मदत लागेल, आर्थिक देखील लागेल, कारण की उद्याच्याला मी आर्थिक सक्षम होणार आहे. मला आतापर्यंत आर्थिक सोर्स खूप कमी होता. माझ्या बापाने मला भरपूर पैसे पुरवले, पाच हजार मागितले त्या ठिकाणी त्यांनी सहा हजार पुरवले, त्यामुळे त्यांचे खरंच खूप आभार. आईने सगळं घर सांभाळलं. तुम्हाला मानसिक, सामाजिक आणि आर्थिक मदत माझ्याकडून तुम्हाला पूर्णरित्या प्रोव्हाइड केली जाईल. येत्या दहा वर्षात आपण आपलं गाव अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जाऊ या या दृष्टीने आपण तयारी करूया. आणि एवढी बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राज. खरंच त्यांनी आपली कठीण परिस्थिती, कोणत्या परिस्थितीतून आपण आलो, काय शिकलं पाहिजे हे विद्यार्थ्यांना फार कौतुकास्पद मार्गदर्शन दिले. खरंच सातवी आठवीपर्यंतच अभ्यास असतो तो, आणि आत्ताचेच पुस्तकं जे तुम्ही वाचता तेच प्रश्न पुन्हा एमपीएससीला युपीएससीला येत असतात, पण आपल्याला ते माहीत नसतं. आपल्याला वाटतं काय वाचायचंय, काय लिहायचं, लिखाण करायचंय आणि का अक्षर सुधारायचंय, हे त्यांनी फार मोलाचं मार्गदर्शन केलंय विद्यार्थ्यांना. आणि गावकऱ्यांना सुद्धा एक फार खोचक असा प्रश्न टाकलाय की बाबा संगत कशी धरायची. खरंच संगतीशिवाय काहीही नाही, किती संकट येऊ द्या, स्वतःचा संयम ढळला नाही पाहिजे. संकट येत असतात, जात असतात, संकटावर मात करण्याची कसे करायची हे आपण आज राजकडून शिकलं पाहिजे. कारण त्यांच्यावर फार संकट आलती आणि त्यांनी त्यांच्या मनातून सांगितली किंवा विद्यार्थ्याची किंवा मित्रांची संगत कशी असावी, संगत ही नक्कीच चांगल्याच विद्यार्थ्याची असावी किंवा इतर मी ओपन सांगतो की संगत ही धाब्यावर जाणाऱ्याची नसावी, संगत ही खोटं बोलणाऱ्याची नसावी, संगत ही एकमेकाचे कुचा करणारी नसावी, संगत ही डायरेक्ट डायरेक्ट बोलणाऱ्याची असावी, डायरेक्ट बोलणारा खरं बोलणारा आणि चांगलं मार्गदर्शन करणाराच असा संगतीवान त्यांना मिळाले, म्हणजे मित्र मिळाले. म्हणून त्यांनी आणि त्यांच्या आईवडिलांनी फार कष्ट करून त्यांना जे त्यांनी स्वतः सांगितलं की मला आर्थिक अडचणीत असताना सुद्धा वडिलांनी मला पैसे पुरवले, मी त्यांच्या आईवडिलांना खूप खूप धन्यवाद देतो. कारण बोलावं तितकं कमीच आहे, कारण त्यांच्या आईवडिलांनी तितकं कष्टही केले, मी पाहिले, कारण मीच या गावचा, ते या गावचे, आम्ही बरोबरचीच माणसं, आणि ह्या सगळ्या परिस्थितीवर त्यांनी मात करून चांगल्या पदावर त्यांनी केले आणि ते पुढच्याच पदावर जातील अशी मी अपेक्षा करतो. पण खरंच संयम कोणीही ढळू देऊ नका, संयम ढळलाच नाही पाहिजे, कारण संयम ढळला तर पुढचं ध्येय घडत नाही. त्यांनी संयम ढळू दिला नाही, त्यांनी वारंवार परीक्षा दिली आणि त्यांनी पुन्हा मला सांगितलं की भ्रष्टाचार होत नाही.
तर धन्यवाद राजसाहेब, आमच्याकडून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण मी दहा वाजता कार्यक्रम तुम्हाला ठेवला होता. कारण तुम्हाला सांगायचं तात्पर्य किंवा मला सात पंचेचाळीसचा टाइम मिळाला होता. सरपंच संघटनेचा मी बीड जिल्ह्याचा उपाध्यक्ष झालो आणि आपल्या पालकमंत्र्यांनी आम्हाला टाइम दिला होता की सात पंचेचाळीसला मी तुम्ही भेटला पाहिजेत, कारण अजितदादा हे वेळेचे पायबंद आहेत, पण हे वातावरण चांगलं असल्यामुळे त्यांचं हेलिपॅड हे आठ पंचेचाळीसला आलं आणि आठ पंच सात पंचेचाळीसचा टाइम आठ पंचेचाळीसवर गेला आणि आम्हाला सव्वा सव्वा नऊला माझी भेट झाली. कारण माझ्या गाव आपल्या गावचे काही प्रश्न होते, मला त्यांना सांगणं भाग होतं, कारण मला दोन तीन किटीवर करायचे, पाण्याचा प्रश्न गावचा सोडल्याशिवाय आपल्याला मलाही चैन पडणार नाही. मी दोन तीन किटीवरचे निवेदन दिले, किटीवर मंजूर करावेत असं मी पालकमंत्र्याला विनंती केली. कारण किटीवर मंजूर केल्या किंवा पाणी वाढलं, पाणी मुरलं किंवा पाणी जिरल्याशिवाय शेतकरी सुधारणार नाही. कारण तुम्ही आम्ही अभ्यास करून एक एक मुलगा नोकरी लागला किंवा दोन मुलं लागले म्हणजे गावचं पोट भरणार नाही, म्हणून गावचंही समस्या बघावं लागते. म्हणून मला पालकमंत्र्याची भेट घ्यावी लागली. माझी पालकमंत्र्याला एक तास लेट झाला, म्हणून तुमच्या कार्यक्रमाला मला लेट झाला. तरी पालकमंत्र्याची माझी खाडाजंगी झाली, ओपन सांगतो. आणि खाडाजंगी झाल्यानंतर मी माझे आमदार तिथं बाळासाहेब द्या हा म्हणजे असं म्हणजे जरा मी बी मोठ्या आवाज, माझा आवाज बी मोठा असल्यामुळे मी मोठा आवाज बोललो आणि ते पालकमंत्री काय सरपंच वायो म्हणून त्यामुळे म्हणजे मला कार्यक्रमच घ्यायचा होता, पण त्यांना वाटलं राग रागच. तुमची पुन्हा एकदा माफी मागतो, कारण उशीर झाला एक तास आणि तुम्ही आलात. आमच्या गावकऱ्यामार्फत जी सत्कार झाला, आमची ग्रामपंचायत असो किंवा शाळा असो किंवा गावकरी असो, सर्वांच्या वतीनं हृदयस्पर्शी सत्कार करणं आमचं काम होतं. आम्ही सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचं तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि माफ उशीर झाल्याबद्दल माफी मागतो. तर असंच पुढं पुढं आपल्या गावातून अधिकारी व्हावेत, आपण पुढचं भविष्य आपलं नक्कीच उज्ज्वल व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपला संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.